नमस्कार, मी नितीन महेश नागदेवते, आजाद समाज पार्टी कांशीराम अध्यक्ष, विदर्भ पूर्व. आजाद समाज पार्टी कांशीराम पक्षाच्या वतीने नागपुरात हिंदी मोर भवन सीताबर्डी सभागृहात बावीस जून रोजी दुपारी दोन वाजता विशाल कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी अनेक पक्ष व सामाजिक संघटना आमच्यासोबत येऊन पक्षाला येऊन जुळणार आहेत आणि पक्षात त्यांचा आम्ही समावेश करून घेणू घेणार आहोत आणि त्यांना नियुक्तीपत्रसुद्धा देणार देण्यात येणार आहे. तसेच दहावी व बारावी जे उत्तीर्ण झालेले आहेत विद्यार्थी, प्रावीण्य प्राप्त झालेले आहेत, त्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि आंबेडकरी चळवळीतील जे मान्यवर आहेत त्यांचा पण सत्कार ठेवलेला आहे. ते आंबेडकर चळवळ चळवळीतील मान्यवर जे आहेत ते प्रामुख्याने प्रकाशनाथजी पाटणकर आहेत, दुसरे मान्यवर प्रदीपजी नगरारे आहेत, तिसरे मान्यवर नितीनजी चौधरी आहेत, चौथे मान्यवर अमनजी कांबळे आहेत. आणि या कार्यक्रमानंतर महर्षी राजर्षी शाहूजी महाराज यांच्या जय जयंतीनिमित्त भव्य बाईक रॅली सव्वीस तारखेला सव्वीस जूनला ठेवण्यात आलेली आहे. इंदोरा चौक पासून ते आरंभ होईल आणि मेडिकल चौकामध्ये त्याचे समापन.
स्वराज्य संस्थाच्या आता ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये काही आपला सहभाग?
नक्कीच आम्ही स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका आहेत त्यांच्यामध्ये आम्ही सहभाग घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही आमचे कॅन्डिडेट निवडून आणू.
किती उमेदवार उभे होणार होण्याची शक्यता आहे?
उमेदवार तर आम्ही आता सर्वच उमेदवार उभे करण्याचा आमचा विचार आहे, पण ज्या जिथे आमची जास्त ताकद राहील, आमचे संघटन संपूर्णपणे तयार झालेलं आहे, जिथं जास्त ताकद राहील तिथे आम्ही उमेदवार लढवू आणि पूर्ण ताकदीनिशी निवडून आणू.
जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी असे कोणते कोणते कार्य आपण करत आहात?
आम्ही तर आता सर्वच कार्य जनसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी तर आम्ही आंदोलनं सुरू आहेत आमचे आणि खूप सारे कार्यक्रम आहेत आणि ते आता समोरच सर्वांच्या लक्षात येईल. आमचे जे कार्य आहेत, आम्ही जे ठरवलेलं आहे, नियोजन आहे, आमच्या ध्येयप्राप्तीसाठी जे आम्ही नियोजन तयार केलेलं आहे ते समोर तुमच्या लक्षातच येईल.
असा काही एखादी मोठा प्रोजेक्ट?
आमचं तर धोरण आहे की शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळाल्या पाहिजे, प्रत्येक माणसाजवळ पोचल्या पाहिजे आणि त्याही मोफत, जेणेकरून कोणत्याही तबक्यातला विद्यार्थी समोर चालून या समाजाचं उत्थान करेल. त्याच्यासाठी आम आमचा प्रयत्न या दोन याच्यामध्ये जास्त राहील.